मित्रांनो, इकडे आता आम्ही ऐरोलीला आलोय आणि इकडे एक सुंदर वॉल पेंटिंग बघा, वाघाचं एवढं सुंदर पेंटिंग काढलंय. खरंच असं जर ह्या पेंटिंग सगळीकडे जर काढल्या गेल्या ना तर ॲटलिस्ट टाइमपास तरी होईल चांगला हो ट्रॅफिकमध्ये. आता आम्ही पोचलो आहे इकडे जांभूळपाड्याला, चिकन आणि भाकरी खाणार आहोत. चारण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला काय म्हणतात ते आता मला कळलं.
हे बाई पपई काढली पिकेल.
दाखवा. पिकेल म्हणजे पिकलीच येते ऑलमोस्ट, खाऊ शकताय तुम्ही ती. मस्तपैकी बाजूला हा आंबा मोहरलेला पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आता आपण असंच एका प्रॉपर्टीमध्ये शिरलो आहे अक्षरशः. म्हणाल तर इकडे सगळे प्लॉट्स आहेत, गावण प्लॉट म्हणून मस्त डेव्हलप केलेले प्लॉट्स आहेत. बरोबर
एक दीड लिटर दूध आहे, पण चांगलं आहे ना.
नाही, माझं खाल्लं तिने.
हो हो you come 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 या, कम कम कम. नाही खेळायचंय. चतुर देशपांडे ते मासे.
आता आपण बहुतेक दुसऱ्या
मुलं धम्माल करतायत. एका मुलाने इकडे ते मासा पण पकडलेला आहे, बाटलीमध्ये ठेवलाय बघा. पालीचा गणपती बल्लाळेश्वर, त्याचं हे समोर प्रवेशद्वार तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे बघा एक मोठी घंटा समोर बांधलेली आहे. बटाटा पापड,
पापड, बटाटा आहे, नाचणी आहे, ठेचा आहे, तांदूळ जिरा पापड आहे, भरपूर आयटम आहे.
ओके, साबुदाणा चकली.
चकली आहे.
कसे कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कोसंकर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या युट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही यामध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत वन डे पिकनिकसाठी, मजा करणार आहोत. चला तर तुम्ही पण या आमच्याबरोबर धमाल करायला. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की तर मित्रांनो, आपला प्रवास सुरू झालेला आहे.
मोरया मोरया जय.
खरं निघणार होतो आम्ही संध्याकाळी सहा वाजता. आता माहिती आहे तुम्हाला इंडियन टाइम टेबल आपलं एक दोन तास पाठी पुढे चालतं. आठ वाजून गेलेत. तर पहिला डिझेल भरायचं आहे आणि मग आता आपण प्रवासाला सुरू करणार आहोत. आणि मित्रांनो, आपल्याबरोबरच आहे माझा भाचा निखिल खेडेकर.
हॅलो.
<laughs> तर त्याला पण आज आम्ही बरोबर कंपनीला घेतलेलं आहे. त्याला पण कंटाळा आलेला जॉब, म्हणजे ऑनलाईनच जॉब चालू आहे, पण सध्या म्हणाल तर उलट तो जास्त डोक्याला त्रास आहे असं माझं तर म्हणणं आहे. घरात चोवीस तास तुम्ही बॉसला सापडता फोनवर. <laughs> चला तर मग तर मित्रांनो, भरपूर ट्रॅफिक मिळते आम्हाला. आता आम्ही आलोत एरवलीला. एरवलीचा ब्रिज जस्ट क्रॉस केलाय. वर पाहू शकता तुम्ही, मस्तपैकी ट्रेन चालली आहे. मित्रांनो, इकडे आता आम्ही एरवलीला आलोय आणि इकडे एक सुंदर वॉल पेंटिंग बघा. वाघाचं एवढं सुंदर पेंटिंग काढलंय खरंच.
Save tiger.
असं जर ह्या पेंटिंग सगळीकडे जर काढल्या गेल्या ना तर ॲटलिस्ट टाइमपास तरी होईल चांगला हो ट्रॅफिकमध्ये. नाही तर ते थुकलेले डाग बघण्यापेक्षा ना अशा पेंटिंग्स किती सुंदर दिसतात. शी, त्याच्या खाली थुकून ठेवलंय बघा. इथे पण पेंटिंग आपल्या लोकांनी केलेली दिसते बघा. याच्यात आपले मास्टर आहेत लोक. आणि हे बघा, हे असं हे ट्रॅफिक आहे, म्हणूनच मुंबईचा कंटाळा येतो कधी कधी.
No mask.
साला दहा मिनिटाचा रस्ता असतो आणि एक तास आपण त्याच्यात घालवतो. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत एक्सप्रेस हायवेवर. जस्ट टनल पास झाला. आता खेड शिवापूरचा टोल नाका येईल, तिथून आपल्याला राईट मारायचं आहे. आपल्याला जायचं आहे खोपोलीला आणि खोपोलीवरनं मग आपण इमॅजिकाकडनं जाणार आहोत आपल्या जांभूळपाड्याला. मित्रांनो, आता आपण खोपोली आलेलो आहोत. आता आपल्याला इमॅजिका लागेल थोड्या वेळातच. रस्त्यांची अवस्था बघा, इकडे रस्त्याचं काम चालू आहे. भयानक रस्ते आहेत, भयानक भयानक अवस्थेत रस्ते आहेत. तर ज्यावेळी होतील त्यावेळी चांगले होतील नक्कीच, तोपर्यंत वाईट अवस्थेत आहेत खूपच. तर मित्रांनो, आता इमॅजिका आली आहे, पण आम्ही इकडे फुकटची राईड एन्जॉय करतोय. रस्ते बघा, राईडपेक्षा काही कमी नाही आहेत, सुंदर रस्ते आहेत. अगदी मस्तपैकी बोटीत बसल्यासारखा प्रवास छान वाटतोय, आनंद घेतोय आम्ही त्याचा. हे बघा रस्ते बघा. तर मित्रांनो, आता आपलं डेस्टिनेशन जवळ येत आहे. असा हा सुंदर रस्ता आहे, पूर्ण दोन्ही बाजूला जंगल आहे. अगदी झाडांमधनं नागमोडी वळणं काढत जाणारा हा सुंदर रस्ता. बाहेर थंडी पण चांगलीच पडली आहे. तर मित्रांनो, आता परळी आलंय. हे जांभूळपाड्यापासून एक किलोमीटरच्या अंतरावर हे परळी मार्केट आहे. आता आम्हाला काय मार्केटिंग करायची असेल तर आम्हाला हे इथे परळीला यावं लागतं. आणि इथून पालीचा गणपती आहे जवळजवळ सतरा किलोमीटर. बहुतेक आपण जमल्यास उद्या पालीच्या गणपतीला पण जाऊ. मित्रांनो, लाईट जरा कमी आहे तर ॲडजस्ट करा. आता आम्ही पोचलो आहे इकडे जांभूळपाड्याला आणि आता इथे आम्ही ही बिल्डिंगच्या खाली गाडी पार्क केली आहे आणि आता आम्ही मस्तपैकी जाऊन चिकन आणि भाकरी खाणार आहोत. छान मेनू आहे आणि मजा करणार आहोत. उद्या पूर्ण दिवसभर तुम्हाला बघायला मिळेल आमची मजा, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
तर मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालंय आमचं. बेत होता चिकन आणि भाकरी. चिकन म्हणजे भारी तिखट होतं. आज आपल्या गावामध्ये चिकन भारी तिखट होतं. चारण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला काय म्हणतात ते आता मला कळलं. नाकात अक्षरशः पाणी काढलं आमच्या. तर मित्रांनो, आता आपण आलो टेरेसवर. जेवण मस्तपैकी झालं, एकदम छान असा तिखट चिकनचा रस्सा आणि नाचणीची भाकरी होती. मजा आली खूप. आणि तिखट म्हणाल तर थोडं जास्तच होतं, आम्हाला एवढ्या तिखटची सवय नाही, त्यामुळे चांगलंच नाकातनं पाणी निघालं आहे आमच्या. आणि आता आपण हे खाल्लेली कोंबडी जरा तिला फिरवायला आलो आहे वर टेरेसवर शतपावली करायला. ही या बिल्डिंगची टेरेस तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. आणि सकाळी पण या टेरेसमधनं खूप सुंदर व्ह्यू मिळतो. आजूबाजूला पूर्ण डोंगर आहेत. पावसाळ्यात तर ह्या सगळ्या डोंगरावरचे आपल्याला वॉटरफॉल पण दिसतात. आणि मित्रांनो, सकाळी आपण <clears throat> इकडे बाजूला नदी आहे बिल्डिंगला लागूनच. ॲक्च्युली ही गावामध्ये म्हणाल तर बिल्डिंग आहे. तर त्या नदीवर जाऊन मस्त मजा करणार आहोत. तर उद्या आपण सकाळी पाहूया. चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे पावणे सात झालेत आणि आता आम्ही आलो आहोत टेरेसवर. इकडची सकाळी इतकी सुरेख होती. सहा वाजताच गणपती मंदिर आहे बाजूला, त्याच्यामध्ये भोपाळी लागलेली. छानपैकी अगदी सकाळची सुरुवात झाली आहे. सगळीकडे धुकंच धुकं आहे. थंडी पण चांगलीच पडली आहे. स्वराजने आणि स्वेटर घातले अक्षरशः. आणि तुम्हाला आता मी दाखवतो परिसर इकडचा सगळा. हे बघा, हे पूर्ण गाव आहे पाठीमागे तुम्ही पाहू शकता. आणि हा ॲक्च्युअल पाठीमागे म्हणाल ना, हे बघा, अगदी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो थांबा. हे बघा, हे पाठीमागे तुम्ही पाहू शकता, पाठीमागे संपूर्ण डोंगर आहे. आणि आता थोड्या वेळातच सूर्योदय होईल. अक्षरशः अशी लाली फुटलेली आहे, पण काय झालं आहे की संपूर्ण धुकं असल्याकारणाने डोंगर अगदी गुडूप झालेले आहेत त्याच्यामध्ये. मित्रांनो, हे समोर पाहतात ते गणेश मंदिर आहे. सकाळी इकडेच सहा वाजता भोपाळी लागते. मस्त शहनाई चौघड्याची अशी म्युझिक असते. आणि हा आजूबाजूचा संपूर्ण परिसर आहे. आणि ही टेरेस जिथे आम्ही रात्री शतपावली करत होतो. आणि मित्रांनो, हा आहे मागचा परिसर संपूर्ण. पाठीमागे पाहू शकता एक सुंदर वाडा पण आहे, फार जुना वाडा आहे तो. आणि त्याच्या मागेच अगदी लागूनच नदी आहे. तुम्ही पाहू शकत असाल का माहिती नाही मला, पण सुंदर अशी एक नदी आहे त्याच्यामागे, आंबा नदी. आता तुम्ही ही मागे नदी पण पाहू शकत असाल, अगदी बिल्डिंगच्या मागेच छान अशी नदी आहे, आंबा नदी. हे समोर तुम्ही पाहू शकता, या समोरच्या झाडावर बगळ्याची शाळा भरलेली.
मित्रांनो, हे माझ्या मागे आहे उंबराचं झाड. हे उंबराचं झाड आहे. अशी तुळस पण आहे, प्रदूषण वृंदावन आहे त्याच्यासमोर. दत्तगुरु महाराजांचं इकडे तुम्ही पाहू शकता. पादुका आणि पिंडी पण आहे. इथे आम्हाला आता एक पपई मिळाली आहे.
त्यांनी तोडली पपई.
हा
दाखव ना. हे
पपई घेतली.
दाखवा.
बाई, पपई काढली. पिकेल.
पिकेल म्हणजे पिकलीच येते ऑलमोस्ट, खाऊ शकताय तुम्ही ती. ह्या बिल्डिंगमध्ये पपया पण आहेत, आपल्या पपयाचे झाड आहेत, चाफा आहे. इथे एक सुंदर झाड दिसलं आम्हाला, कसलं आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला. हे गणपती मंदिर, जांभूळपाड्याचं फेमस गणपती मंदिर. अशी सुंदर जुनी जुनी घरं पण आहेत इकडे.
तो कुत्रा.
ही बरीचशी काही घरं आहेत ती मातीची आहेत. हां, मस्तपैकी बाजूला हा आंबा मोहरलेला पाहू शकता तुम्ही, भरपूर मोहर आलाय. सुंदर ट्रेडिशनल घर आहे, मातीचं घर दिसतंय. आणि ही जुनी बाजारपेठ, जुनी दुकान आहेत. मस्तपैकी गाई फिरतायत. मित्रांनो, इकडे पाहू शकता तुम्ही भाजी केलेली आहे. ही बघा खाली वांग्याची आहे, वांगी आहेत त्याच्यात पुढे. मित्रांनो, एक महिन्याचा आम्ही इकडे कोर्स केलेला फ्लोरिकल्चरचा जांभूळपाड्याला. आणि हे बघा, हे आहे ॲक्च्युली इकडे निशिगंध वगैरेची शेती करतात.
जांभूळ पाडायच्या का भांडी?
आणि हे जे पॉली हाऊस आहेत ना, ते आम्ही स्वतः बांधलेले आहेत. स्वतः बांधलेले म्हणजे आमच्याकडनं मेहनत करून बांधून घेतलेले आहेत हे. त्याचे ट्रेनिंग घेतलेलं आम्ही पॉली हाऊस बांधायचे. हे बघा, असे सुंदर बंगले आहेत इकडे.
ट्रॅफिक म्हणाल तर अगदी कमी, ठराविक एस टीच्या गाड्या आहेत खोपोलीवरून येणाऱ्या. खूप सुंदर जागा आहे. म्हणजे मुंबईपासून ऐंशी पंच्याऐंशी नव्वद किलोमीटरच्या रेडियसमध्ये शांत छान नदी वगैरे, त्याच्या व्यतिरिक्त कमी वाहतूक असलेली, स्वच्छ हवेसाठी आणि शांत अशी जागा. बघा हे एन ए प्लॉट्स आहेत आणि इथे सगळे बंगलोज आहेत. मित्रांनो पाहू शकता हा गोकर्णाचा वेल आहे, मस्त निळी गोकर्ण आहे. माझ्याकडे ॲक्च्युली गोकर्णीचा वेल आहे, पण तो सफेद गोकर्ण आहे. सुकी पाहिजे ना ग शेंगखरी. हे बघा मित्रांनो, हे हे गोकर्णीचं फूल. आणि असं म्हणतात की गोकर्ण आयुर्वेदिक आहे, औषधी आहे. आणि जर तुम्हाला याचं मेडिसिनल पर्पज किंवा मेडिसिनल यूज काय आहे तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो हे कॅक्टस आहेत सगळे निवडुंग. इकडे रायगडमध्ये मोस्टली फेन्सिंगला यूज होणारा हे एक म्हणाल तर इकडची स्थानीय वनस्पती आहे, फेन्सिंगसाठी याचा यूज केला जातो. ये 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 ये, काय बाबू, अरे काय आहे?
हा आला.
हां काय आहे, काय आहे काय? हां काय नाव आहे त्याचं? नाव ठेवलंयस?
गोलू.
गोलू. आणि तुझं नाव काय?
दिनेश.
हां दिनेश.
दिनेश.
दिनेश आणि Golu. Hi Golu, how are you? Come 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 या, कम कम कम. नाही खेळायचंय. आणि ह्याचं काय नाव आहे बेबीचं? या
स्वीटी.
काय काय नाव आहे?
स्वीटी.
स्वीटी. हा स्वीटच आहे खरोखर. बाय. स्वराज काय आपली काठी सोडत नाही आमचा, कुठेही गेला तरी आमच्या गाडीमध्ये काठी असते स्वराज.
मॉडर्न गांधी.
इथे पण लागवड केलेली आहे, माझ्यामध्ये भोपळ्याची लागवड आहे ही, दुधी भोपळ्याचे वेल आहेत. स्वराज स्वराज जेव्हा गाड्यांचा आवाज येतो तो पाठी बघायचं आणि साईडला उभं राहायचं, ओके? काय ना मुलांना इन्स्ट्रक्शन्स द्याव्या लागतात. आणि कसं असतं मुलांचं की वासरांसारखं असतं, एकदा का त्यांना मोकळं सोडलात ना तर हुंदडतात, त्यामुळे इन्स्ट्रक्शन्स द्याव्या लागतात अशा. हे बघा अशा इकडे चरायला गाई बैल सोडलेले असतात.
ओव्हरऑल कंप्लीट तुम्हाला गावचा फील आहे मस्तपैकी. आतापर्यंतचा एक्सपिरियन्स छान आहे ना?
आता ॲक्च्युअल थंडी वाढली.
हां, थंडी वाजायला लागलेली आहे आणि ॲक्च्युली छोटासा ओढा आहे. मित्रांनो, ही पानं ओळखलीत का? ही पानं आपण दर शनिवारी वापरतो. मारुती रायाला अर्पण करण्यासाठी आपण ह्याचा हार करतो, बरोबर. ही आहे रुही आणि ही रुहीचं झाड आहे आणि ही रुहीची फुलं आहेत. हे बघा मित्रांनो, हे एक गावातलं इकडच्या एक टिपिकल घर. घराच्या समोर तुम्ही पाहू शकता बैल बांधून ठेवलेले आहेत आणि त्याच्याच वर कसं केलेलं आहे बघा, त्याच्यावर चारा साठवणूक केलेली आहे. हे बघा मित्रांनो, सुंदर वासरं आहेत
तो कुठे आला? दरवाजा आहे.
आणि हे तिकडे बैल आहेत. हे कसलं आहे माहिती आहे का? चारा माहिती आहे तुम्हाला? स्वरा स्वराज भात कापतात ना, तर मग खालचा जो भाग राहतो ना त्याचा चारा येतो. हे शेणखत तयार करतात, म्हणजे इकडे जे शेण मिळतं त्याच्यापासून हे साठवून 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 नंतर हे सुकतं आणि त्याचं शेणखत होतं. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे हा खाली व्यवस्थित बघितल्यावर कळते तुम्हाला, इकडे भात झोडलेला आहे. त्यामुळे इकडे तुम्ही एक गोटे पाहू शकता भाताचे. बरोबर
एक दीड लिटर दूध आहे, पण चांगलं आहे ना.
माझं खाल्लं तिने.
हो,
माझं नाव सचिन हरी भालेराव.
सचिन हरी भालेराव. मित्रांनो, आपण मगातपासून जो गोठा बघतोय ना, हे गोठ्याचे मालक आहेत. आणि कसं आहे, ही जी तुम्ही वासरं बघताय ना, ही त्यांनी जोपासलेली वासरं आहेत. आता ते एक ॲक्च्युली एक कल्पना देतात आम्हाला एक्झॅक्टली काय करतात ते. काय करतात तुम्ही ॲक्च्युली या वासरांचं सांगा.
मी ॲक्च्युली सध्या आता छोटी बच्चे असे विकत घेतो आणि मग त्याच्यानंतर मी दोन वर्षानंतर मोठे करून त्यांचे पैसे म्हणजे वाढवतो.
हां,
हे माझं प्रॉपर धंदा आहे.
ओके, खूप छान आयडिया. प्रोजेक्ट आहे रे पूर्ण फार्म हाऊस, फार्म हाऊसच आहे सगळं.
मित्रांनो, आता आपण असंच एका प्रॉपर्टीमध्ये शिरलो आहे अक्षरशः. म्हणाल तर इकडे सगळे प्लॉट्स आहेत, गावण प्लॉट म्हणून मस्त डेव्हलप केलेले प्लॉट्स आहेत. मित्रांनो, इकडे बरेच प्लॉट्स आहेत, खूप सुंदर सुंदर घरं आहेत. माझ्या पाठीमागे छान छान घरांची कामं चालू आहेत, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर अशी घरं आहेत. काही तर अशा अशा स्पॉटवर आहेत ना, जबरदस्त प्रोजेक्ट आहे, जबरदस्त. बघा किती गुरं आहेत बघा, ही सगळी गावातली गुरं आहेत, म्हशी आहेत, गाई आहेत, बैल आहेत. अशी सुंदर सुंदर घरं आपण पाहू शकतो. छान केलं यार. या पूर्ण प्लॉटमध्ये एवढं प्लांटेशन आहे ना, म्हणजे असं अक्षरशः कुठेतरी जंगलात फिरतोय असं वाटतं. भरपूर झाडं आहेत, काळा आहे, सफेद आहे आहे, त्याच्यानंतर किंजळ दिसतोय, काजूची झाडं आहेत, जंगली काजू आहेत ते पण, आंब्याची झाडं आहेत म्हणजे रायवळ आंबे. हे बघा, जांभळाची पण झाडं आहेत. आता तुम्ही समोर पाहताय ना, हा ऑस्ट्रेलियन साग मध्यंतरी खूप विकले गेले हे. आणि हा आपला ट्रेडिशनल साग हा बघा. वाटेत आम्हाला एक अशी विहीर दिसली, पूर्ण कातळामध्ये बांधलेली विहीर आहे, काळा कातळ आहे बघा, पाणी पण भरपूर आहे. जुनी विहीर असावी बहुतेक ही.
मित्रांनो, व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. जांभूळपाडाचे सृष्टी सौंदर्य, शांतता इतकी नीरव आहे की एखाद व्हिडिओ मांडणे ते शक्य नाही. त्यामुळेच या व्हिडिओचा दुसरा भागही घेऊन येत आहोत, तोही भाग नक्की पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.